आता झालं, एवढं झालं. काय एवढाले मोबाईल म्हणले नंतर काय सगळे ते अंगावर जातील बुवा असं. आपण थोडं थोडं मागं सरकलं तर सगळ्यांनी बरं होईल ना, पुन्हा भेटायला. ढकला ढकला करत त्यांच्या अंगावर चालले सगळे आपण. ए, गर्दी कमी करा,
मागची गर्दी
सरका या मागे सरका थोडं. ए भैया मागून
थोडं
थोडं
पंचनामा आपण करतो. त्यांनी व्यवस्थित त्यांचं पुनर्वसन आता यापुढे रस्त्याचा बाधित होतो अशा पद्धतीचा नाही आहे. त्या ठिकाणी रस्ताच नाही, रस्ताच येणार नाही लांब लांबून सुद्धा, असेच ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित पुनर्वसन करू. ठीक आहे, जय भीम. त्या या कमानीच्या सुद्धा जे रस्त्यामध्ये येणार त्याचा पाठीमागा महानगरपालिका मार्फतच आम्ही व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीचा बांधू. फक्त कमानीच नाही, त्याचा पाठीमागा बुद्धविहार सुद्धा अजून दोन्ही बुद्धविहार दोन्ही बुद्धविहार ज्या पद्धतीने कदाचित तुमच्याकडे तेवढा जमीन नाही आहे, मैत्री विहार सारखा एक चांगला बुद्धविहार या ठिकाणी आपण बनवून देण्याचा मी आयुक्त म्हणून आश्वासित करतो. काही अडचण होणार नाही.
धन्यवाद आयुक्त साहेब. आपण आंबेडकर नगर वासियांना जे आपल्या वतीनं आश्वासन दिलं त्याबद्दल थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Hundred percent, hundred hundred and ten percent hundred and ten percent आमच्याकडे सर्व यादी आहे, आमच्याकडे यादी आहे. नाही कमी होणार. एक ऐकून घ्या.
तर हे तुमचं नाही यायचं विषय. डॉक्टर तुम्ही ना फरफडू नका, तुम्ही ना याच्यात फरफडू नका. तुमचं तुम्ही ऑफिसला जाऊन बोला, या लोकात घर पडू नका. तुमचं ऑफिसला जाऊन बोला, तुम्ही इथं बोलू नका. हा रिकाम काम नका करू. तुम्ही तिकडे जाऊन बोला, ऑफिसला जाऊन बोला. चला ना तुम्ही ये जा मावशी, मावशी झालं तुमचं काम, जा
चला आपापल्या चला चला, कोणी थांबू नका प्लीज. हे रिक्षाच्या जवळचे. धन्यवाद. बोला, चला चला लवकर, सगळ्यांना विनंती करा लवकर.
सुरू आहे. कालपासून काही ठिकाणी विरोधही दिसतोय. काय लोकांची भूमिका आहे आणि काय म्हणणं आहे महापालिकेचं?
सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर वासियांचा मी मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो, कारण ज्या ठिकाणी थोडेफार विरोध झाला त्यांना थोडा गैरसमज होता आणि तो गैरसमज सुद्धा आमचे अधिकारी आणि त्या भागातील आमच्या महानगरपालिकेतील माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि विशेष करून माननीय पोलीस आयुक्त स्वतः आणि त्यांच्या टीमने लोकांना समजुती काढल्या आणि त्यांच्या गैरसमजही दूर केल्या. आणि विशेष करून वर्षानुवर्ष या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनधिकृतपणे किंवा त्या ठिकाणी अतिक्रमण करून राहत होते, विना परवानगीचा बांधकाम होत्या आणि त्यासोबतच आज काही लोकांनी स्वतःहून घराचं ते घरकुल सुद्धा त्यांनी घराचं सुद्धा बांधकाम त्यांनी पाडून घेतलं आणि ज्या ठिकाणी आम्हीच स्वतः पुनर्वसन केलं होतं त्या लोकांना परत आम्ही महानगरपालिकेने स्वतः त्यांचा पुनर्वसन करणार आहे. आणि येणारे कुंभ नाशिकमध्ये आणि आपल्या महाराष्ट्राचा एक फार मोठा आगला उत्सव आहे आणि या रस्ता जे आहे जगप्रसिद्ध अजंता बुद्ध लेणी बघायला पूर्ण जगातून जपानपासून अमेरिका, रशियापासून ऑस्ट्रेलियापर्यंत येणारे पर्यटक या रस्त्याने जातात आणि या रस्त्याने जात असताना त्यांना कुठलाही त्यांना प्रवासाचा धक्का बसला नाही पाहिजे आणि त्यांना एक सुखाचा प्रवास त्या ठिकाणी असायला पाहिजे. आणि अजंता, एल्लोरा, घृष्णेश्वर हे पर्यटक दररोज दररोज उलट कमी होत चाललेला होता, कारण या ठिकाणी असलेला रस्त्याचा समस्या असेल, अतिक्रमणाच्या समस्या असल्यामुळे आपण विकास काम करू शकत नव्हतो. आज जवळपास मी गेले पंधरा दिवसामध्ये माननीय पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वामध्ये आणि महानगरपालिकेच्या सर्व टीमनी आणि सर्व लोकांचा, विशेष करून नागरिक स्वतःहून काढताय, काही लोकांचा गैरसमज असतात त्यांना दूर करतो, परंतु काही लोकांनी जे विना परवानगीने वर्षानुवर्ष ज्या त्यांच्या स्वतःची जमिनी जरी असेल त्यांनी अनधिकृत परवानगी होते असे ठिकाणीच आपण पाडतो. असे कुठलाही इमारत आपण पाडत नाही जे बांधकाम परवानगी घेऊन किंवा गुंठेवारी करून नियमानुकूल करता येतं, असे सर्व परवानगी असे सर्व इमारती सोडून बाकी सर्व जे रस्त्यात येणारे सर्व इमारती आपण तोडतो.
बरं, एक अशी पण ओरड आहे की महापालिका सगळं तोडकाम करते, मात्र मुळात त्या ठिकाणी रस्ते बांधण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाही आहे. मग या पैशाचं नियोजन महापालिका कसं करणार आहे?
महापालिकेकडे पैसे नाही आहे असे विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्या लोकांनी गुंठेवारी देऊन गुंठेवारी करून घेऊन जे जागा आम्हाला ताब्यात दिलेला आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेचा सर्व्हिस रोड आम्ही स्वतः महानगरपालिका बांधणार आहे. आणि विशेष करून हा रस्ता जे अजंठा लेणीला जाणारा ह्या रस्ता ऑलरेडी सत्तर करोड रुपयाची कॅरेज वे ते मंजूर होता आणि आता पर कालच मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करून त्याच्या रस्त्याचा एका बाजूला सर्व्हिस रोड आहे, या बाजूनी सर्व्हिस रोड नाही आहे. आणि ह्याच रस्त्यामध्ये तुम्ही शंभर मीटर ओलांडून बघितलं, परवा काला गणपती मंदिरचा त्या ठिकाणी अतिशय वेगाने आलेला गाडीचा दोन लोकांचे मृत्यू झाला, पाच लोक खूप गंभीर जखमी आहेत. यापुढे या रस्त्यामध्ये एकही मौत आम्हाला बघायचा नाही. या ठिकाणी पर्यटक बघायचा, जगातून आलेल्या पर्यटकांना आम्ही स्वागत करायचं आणि या रस्ता आम्ही स्वतः ज्या ठिकाणी आम्ही ताब्यात मिळालेला आहे त्या ठिकाणी आम्ही तातडीनं काम करणार आहे.
या सगळ्या कामासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी अपेक्षित आहे का आणि त्यासाठी तो काही तुम्ही डिमांड करणार आहात का?
महानगरपालिका आहे तर आम्ही किती जेवढा पैसे दिला आम्ही घेणारच आहे आणि आम्ही प्रस्ताव पाठवणार आहे. ज्या रस्ता स्टेट पी डब्ल्यू डीकडे आहे ते स्टेटला विनंती करू. ज्या ठिकाणी नॅशनल हायवे जसा महानुभाव आश्रमपासून गेवराई असेल आणि जालना रोड असेल त्या त्या ठिकाणी नॅशनल हायवे असेल तर आम्ही नॅशनलकडे आम्ही पाठपुरावा करू. जर मिळाला ठीक, अन्यथा आम्ही महानगरपालिकेनेच स्वतः आम्ही नियोजन केलेलं आहे.
जसं नाशिकला निधी मिळतो आहे अ, या याच्या निमित्तानं कुंभसाठी, तसं सुद्धा नाशिकला कनेक्टेड असल्या संभाजीनगरला मिळावा अशी अप- तुमची अपेक्षा आहे?
बरं, तो कुंभसाठी कुंभसाठी
नक्कीच, कारण यापूर्वी कुंभ झालं होतं प्रयागराजमध्ये, त्यावेळेला पर्यटक ज्या वेळेला येतात फक्त प्रयागराजलाच नव्हे, त्या ठिकाणी बनारस आणि त्यासोबतच अयोध्या त्या ठिकाणी लोक भेटी देतात. तसेच आमच्यासुद्धा हे अनुभव आहे की यापूर्वी कुंभाच्या ज्या वेळेला होता त्र्यंबकसोबत कृष्णेश्वरला सुद्धा या ठिकाणी लोक येतात आणि त्यावेळेला येत असताना त्यांची आता फार मोठ्या प्रमाणे विकास वाढलेला आहे. लोकांनी गाडीमध्ये येतात, त्यांचा कुठलाही ट्रॅफिक जाम होता कामा नये म्हणून सर्व मुख्य रस्ता साठ मीटरची रस्ता आणि सर्व जालना रोड असेल, त्यासोबतच दौलताबाद रोड असेल, मग बिडकीन रोड असेल आणि या अजंता लेणीपर्यंत जाणारे हे रस्ता असेल, या सर्व रस्ते आपण विकसित करणार आहे. त्यामुळे एकंदरीत येणारे कुंभ बघता आणि वाढता पर्यटक या सर्व लोकांच्या लक्षात घेता आमच्या पुढच्या छत्रपती संभाजीनगर आम्हाला भविष्य घडवायचं.
बरं, तोडण्याचा एक कालबद्ध कार्यक्रम आहे, मात्र रस्ते करण्याचा काही कालबद्ध कार्यक्रम आहे का की त्यासाठी काही ड्युरेशन नाही?
नक्कीच नाही नाही आता जे जे जमीन आमच्या ताब्यात मिळाला, फॉर एक्झाम्पल एखादा इमारत अनधिकृत रूपाने उभा आहे, त्याच्या समोर त्यांनी नियमानुकूल केलं, ते रस्ता आम्हाला हँडओव्हर करणार आणि रस्ता इमिडिएटली हँडओव्हर केलं, त्या सर्वच ठिकाणी आम्ही रस्ता बनवण्याचा वेळात कालबद्ध आमचे नियोजन आहे.
म्हणजे असं हम्म
त्याला तुम्ही टीडीआर देणार किंवा त्याला कॉम्पेन्सेशन देणार किंवा त्याचे पुनर्वसन करणार, जो अधिकार तुमच्याकडे येतच नाही ज्या भागामध्ये, तिथलं तुम्ही कसं काय करणार आहात?
कसं देणार?
जे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला सर्व एरिया त्या ठिकाणी प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून जर मी रस्ता त्या ठिकाणी करत असेल त्या ठिकाणी आम्ही टी डी आर देऊ.
ठीक आहे.
एकोणीस तारखेला आपल्याकडे मुकुंदनगर मध्ये जो मर्डर झाला होता, त्याच्यानंतर आपण वीस तारखेपासून महानगरपालिकेच्या सहकार्याने शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे आणि त्याला आपल्याला माननीय उच्च न्यायालयाकडून देखील पाठिंबा पाठिंबा म्हणून आपल्याला तसे आदेश प्राप्त झालेले आहेत. आणि निश्चितच आम्ही महानगरपालिका आयुक्त आणि आमचे पोलीस दलाचे सर्व अधिकारी आम्ही स समन्वयामध्ये आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशन लेवलला A C P D C P आणि ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या लेवलवरती देखील सर्व संबंधितांशी मीटिंग घेत आहोत, कोऑर्डिनेशनमध्ये आहोत, जेणेकरून कुणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत, कुणाच्या वैयक्तिक हानी होणार नाही किंवा कुठलाही अनुचित प्रकार होऊन या अतिक्रमण विरोधी आपण जे काढण्याची मोहीम आहे त्याला गालबोट लागणार नाही, आमचा असा प्रयत्न राहिलेला आहे. आणि मला खरोखरच आनंद वाटतो की छत्रपती संभाजीनगरमधील सर्व नागरिक त्यांनी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांना अतिशय मोलाचं सहकार्य गेल्या पंधरा दिवसापासून केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच हे अतिक्रमणाची मोहीम ही आपल्या शहरामध्ये यशस्वी ठरली.
काही काही ठिकाणी अस्वस्थता आहे, तुम्हालाही माहिती आहे, त्या पद्धतीचे रिपोर्ट्स आले, त्या ठिकाणी मग काय आपण सोय करणार आहोत?
पहा, यामध्ये कोणत्याही प्रकारे कोणालाही सूट देण्यात येत नाही. माननीय उच्च न्यायालयाचे आदेश एकदम सुस्पष्ट आहेत आणि जे आपलं शहर आहे त्याच्यामध्ये ऐंशी हजार कोटीची ज्यावेळी आपल्याकडे इंडस्ट्रीची डेव्हलपमेंट येत आहे, आपल्या राज्याची ही टुरिस्ट कॅपिटल आहे आणि या अनुषंगाने आपल्याला काही ठिकाणी विरोध होतो, परंतु आम्ही तो विरोध एक तर प्र- त्यांना योग्य प्रकारे बैठक घेऊन त्यांच्याशी नियोजन करून त्यांना समजून सांगून ते अ, तो कमी करत आहोत किंवा काढून टाकत आहोत आणि ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी आम्ही योग्य तो बळाचा वापर करतो आहोत आणि त्या प्रकारे आम्ही गुन्हे दाखल करून संबंधितांवरती अटक आणि त्याबरोबरती पुढची पेनल्टी कारवाई करत आहोत.
काल एक एकोणीस गुन्हे दाखल केलेले आहे तुम्ही या सगळ्या विरोध करणाऱ्यांविरोधात.
केलेले आहे.
पुढेही हे असंच राहील चित्र?
निश्चित, म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रतिकार हा खंबीरपणे मोडून काढण्यात येईल आणि ही अतिक्रमणाची मोहीम कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही.
किती यंत्रणा तुम्ही लावलेली आहे?
आम्ही ज्या प्रकारे अतिक्रमण काढण्याची मोहीम चालू आहे त्याप्रमाणे सर्वसाधारणतः आमचे तीनशे ते चारशे अधिकारी आणि कर्मचारी रोज यामध्ये तैनात आहेत आणि त्याच्याबरोबर ते आमचे गरज पडतील त्या ठिकाणी डी सी पी, ए सी पी, त्याचबरोबर आर सी पीच्या देखील त्या ठिकाणी बंदोबस्ताला उपलब्ध असतात.
ठीक आहे.